जबरदस्त कुस्ती लागते. साहिल पळ वस्ताद सुनील पोळ मामा यांचा तो चिरंजीव आहे. शामगावचा पैलवान आहे. शिवछत्रपती कुस्ती
शुभ आशीर्वादाचं काम चालू आहे.
शिवछत्रपती आखाडा कराडला सराव करतोय. नाव?
3 नंबर.
रणजित पाटोळे.
जगन्नाथ पावणेकर.
क्रांती कारखाना कुंडल, सुनील मोहिते यांचा पट्टा.
बुलेट किंग कृष्णात पवार यांच्या शुभ द्या. नम्र झाला भूता त्याने कोंडुकरांचा. ज्याच्यापाशी नम्रता आहे त्यांचं नाव महाराष्ट्र चॅम्पियन नयन भाऊ निकम. हिंद केसरी गणपतराव अंदळकराबांचे पटशिष्य आहे. पाहुण्यांच्या शुभास्ते आता पुढची कुस्ती लागणार आहे. ही कुस्ती यात्रा कमिटीच्या वतीने 15 नंबरची कुस्ती. दुर्गेश नवेकर टिटवे, हात वरती कर की दुर्गेश. दिग्विजय जाधवचा पार्टनर आहे तो. 2010 सालची.
जबरदस्त निकाल, प्रेक्षणीय निकालावरती निकाली कुस्ती करून रणजित मंडले विजयी झाला.
रणजित मंडले विजय झालेला आहे. टाळी वाजवून स्वागत करा.
अतिशय अटीतटीनं कुस्ती केली, शेवटपर्यंत जिदारी सोडली नाही आणि कुस्ती
शाबास माझ्या.
वाकून गुरुचं दर्शन घेतलेलं आहे. जवळपास अर्धा तास कुस्ती केली आणि रणजित मंडले विजयी झाला. दादा, हात धरा.
कापड आकारचे वस्ताद प्रदीप बाबर यांच्या वतीने.
जवळपास अर्ध्या तासानंतर रणजित मंडले हा निकाल डावावरती विजय झाला. जिदारी शेवटपर्यंत कुस्ती ठेवली आणि जिदारीचं प्रात्यक्षिक या ठिकाणी दाखवलं. पैलवानाचं अभिनंदन.